Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन माहिती जाणून घेणार आहोत. आजची माहिती जी असणार आहे ती खास एकादशी निमित्त असणार आहे, कारण यावर्षी 25 जानेवारी रोजी shattilaekadashi आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षट्तिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळांचा वापर करतात. त्यामध्ये तिळाचे स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाचे हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे देखील शुभ मानले जाते. हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. आता या व्रताची तिथी काय आहे किंवा ह्या दिवशी तिळाचं महत्त्व का आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात अगोदर या एकादशीला तिळाचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. पद्मपुराणानुसार षट्तिला एकादशीबद्दल सांगितलेले आहे. षट्तिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. षट्तिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचे अनेक प्रकारे उपयोग जर आपण केले तर निश्चितच आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. पुराणात असे देखील सांगितले आहे की जितकं जास्त आपण तिळाचं दान करतो तितक्याच तेवढ्या जास्त पापातून आपल्याला मुक्ती मिळते. आता पापाचं म्हटलं तर आपण ह्याच जन्मात पाप करतो आणि तेच आपल्याला फेडावं लागतं असं नाही, तर बऱ्याचदा असं होतं की आपण ह्या जन्मामध्ये खूप चांगल्या प्रकारची कामं करतो पण तरीही आपल्या वाट्याला सुखाचे क्षण किंवा चांगल्या गोष्टी येत नाही. तर हे जे काही भोग असतात ते आपल्या मागच्या जन्माचे असतात आणि मागच्या जन्माचे भोग संपवण्यासाठी देखील एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं किंवा ह्या षट्तिला एकादशीला जर आपण तिळाचं दान केलं तर निश्चितच त्या पापापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. आता षट्तिला एकादशीचं महत्त्व नेमकं काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, shattilaekadashi भगवान विष्णूंना प्रिय आहे. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते अशी देखील मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. समजा षट्तिला एकादशीचं व्रत जर कोणी करू शकलं नाही तर कमीत कमी कथा जरी ऐकली तरीही त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे उपवास करणं शक्य नसेल तर हरकत नाही किंवा तुम्ही कथा ऐकली तरीही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. षट्तिला एकादशीची तिथी वेळ काय आहे हे आपण जाणून घेऊया आणि उपाय कसे करायचे ते देखील बघूया. तर बघा, वैदिक पंचांगानुसार 25 जानेवारी 2025 रोजी षट्तिला एकादशीचं व्रत आहे. एकादशी तिथी 24 जानेवारी संध्याकाळी 7:25 सुरू होणार आहे आणि ती 25 जानेवारी रात्री 8:31 समाप्त होणार आहे. व्रताचे पारण हे 26 जानेवारी सकाळी 7:12 9:21 होणार आहे. आता आपल्याला तिळाचे उपाय एकादशीच्या दिवशी काय करायचे आहे हे जाणून घेऊया.
त्यासोबतच आपल्याला कर्जाची समस्या सुटावी असं वाटत असेल किंवा आर्थिक समस्या सुटावी असं वाटत असेल तर अजून कुठले उपाय आपल्याला करता येतील हे देखील बघूया. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. ही shattilaekadashi आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. आणि एकादशी तिथी म्हटलं तर विष्णू भगवानांची तिथी आहे, त्यामुळे तुम्ही हळद देखील पाण्यामध्ये टाकू शकतात. पण ही जी एकादशी आहे ती शनिवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्यातली त्यात पौष महिन्यातली ही तिथी आहे, त्यामुळे आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आवर्जून टाकावे. त्यासोबतच आपण तिळाच्या उटण्याचा देखील वापर करू शकतो. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य देताना देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ मिसळायचे आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी तर्पण करण्याला देखील महत्त्व आहे, त्यामुळे आपण पितरांना देखील सूर्याला जसं अर्घ्य देतो तशाच पद्धतीने दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्घ्य द्यायचं आहे, त्यामध्ये देखील तीळ टाकायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. या व्यतिरिक्त तुळशी मातेला आपल्याला शृंगाराच्या काही वस्तू अर्पण करायच्या आहे. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण केलं जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, निर्जला व्रत असल्यामुळे आपण जल अर्पण करू शकत नाही, पण तुळशी मातेची पूजा मात्र नक्कीच करू शकतो. तर तुळशी मातेला आपण हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि शृंगाराची एखादी गोष्ट जर तुम्हाला अर्पण करायची असेल तर ती करू शकतात. जसं की चुनरी आहे, हिरव्या बांगड्या आहे, हळदी कुंकू आहे, एखादा ब्लाऊज पीस आहे, जे तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकतात. आता अशा प्रकारे शृंगाराचं साहित्य अर्पण केल्यानंतर त्याचं नंतर काय करायचं, तर तुम्ही जे काही साहित्य ठेवलेलं आहे ते नंतर तुम्ही एखाद्या सवाष्णीला देऊ शकतात किंवा तुम्ही स्वतः देखील वापरलं तरीही चालतं. पण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला ह्या गोष्टी आवर्जून अर्पण कराव्या. त्यानंतर बघा, विष्णू भगवानांची पूजा एकादशीच्या दिवशी कशा पद्धतीने करायची असते, तर घरामध्ये प्रत्येकाच्या बाळकृष्ण हा असतोच, त्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला शंखाचा वापर करायचा आहे. शंखामध्ये पंचामृत भरायचं आणि त्याने आपल्याला अभिषेक करायचा. अभिषेक करताना आवर्जून पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, पवमान सुक्तम म्हणायचं आहे. अशा पद्धतीने अभिषेक केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एकमाळ जप करायची आहे. आता विष्णू भगवानांची पूजा ही तुळशी पत्राशिवाय होतच नाही, त्यामुळे तुळशीपत्र हे देखील आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. पण तुळशीपत्र आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायचे नाही, तर आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवायचे आहे आणि ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला वापरायचे आहे. आता अशा पद्धतीने भगवान विष्णूंची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये कधीही एकदा का होईना पण विष्णू सहस्त्रनाम आवर्जून वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, नोकरी असेल तर त्यामध्ये बढती होण्यासाठी किंवा आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यानंतर बघा, कर्जाची समस्या दूर व्हावी असं वाटत असेल तर एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित गोड पाणी आपल्याला अर्पण करायचं. दूध घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये साखर टाकायची किंवा गूळ टाकायचा आणि हे जे पाणी आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चं सूत जे असतं ना ते देखील 7 वेळेस किंवा 11 वेळेस गुंडाळायचं आणि तुमची इच्छा मनोकामना जी आहे ती सांगायची. याने देखील आपली कर्जापासून किंवा आर्थिक जी काही अडचण आहे त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. आता षट्टीला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. आता काही ठिकाणी देवदेवतांना एकादशीच्या दिवशी फक्त खिचडीचा, भगर हे जे काही उपवासाचे पदार्थ आहेत त्याचाच नैवेद्य दाखवला जातो. कारण काही जणांना असं वाटतं की देवाचा देखील उपवास असतो, पण खऱ्या अर्थाने देवाचा उपवास नसतो तर भक्तांचा उपवास असतो. पण तरीही तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही नक्कीच करू शकतात. पण जर तुमच्याकडे भाजी चपातीचा वगैरे नैवेद्य दाखवला जात असेल तर त्यामध्ये आवर्जून तिळाचा वापर करा. आता हे तीळ तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकतात, तुम्ही जी काही भाजी बनवणार आहात त्यामध्ये आवर्जून तिळाचा समावेश करा. आता हे झाल्यानंतर आपल्याला जो दिवा लावायचा आहे तो देखील तिळाच्या तेलाचा लावायचा आहे. हा जो दिवा असणार आहे तो तुम्ही तुळशी मातेजवळ लावणार असाल किंवा मुख्य दरवाजावर लावणार असाल, देवाजवळ असेल, जिथे जिथे तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहे ते तिळाच्या तेलाचेच असायला हवे. आता तुळशी मातेजवळ जर तुम्ही तुपाचा दिवा लावू इच्छिता तर नक्कीच तसंही करू शकतात, पण आपल्याला त्यामध्ये थोडेसे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. अशा पद्धतीने तिळाचा जास्तीत जास्त वापर आपल्याला करायचा आहे. आता आपली नकारात्मकता निघून जावी आणि आपल्या घराची भरभराट व्हावी असं वाटत असेल तर आवर्जून ह्या दिवशी दान देखील केलं जातं. तर दान करायचं म्हटलं तर आर्थिक स्वरूपात असतं, वस्त्राच्या स्वरूपात असतं, पण ह्या दिवशी तिळाचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तिळापासून बनवलेले जे पदार्थ आहे ते तुम्ही नक्कीच लहान मुलांना किंवा गरजू व्यक्तींना वाटू शकतात किंवा फक्त तीळ आणि गूळ त्या ठिकाणी नेऊन दिलं तरीही चालणार आहे. पण अशाने देखील तुम्हाला भरभराट होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या दिवशी आपल्याला तिळाचे कुठले उपाय करायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल तर नक्कीच अशा प्रकारचे उपाय करून बघा. कारण हे जे काही उपाय सांगितले आहे ते प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे, त्यासाठी खूप काही लागणार नाही. फक्त फार फार तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचे, तिळाचं जे शक्य होणार आहे ते दान करायचं, दिव्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, आपण जो स्वयंपाक करणार आहोत त्यामध्ये तिळाचा वापर करायचा. ह्या छोट्या छोट्या जरी गोष्टी आपण केल्या ना तरीही त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होणारच आहे. तर हे उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा अनुभव स्वतः घ्या, कारण काही गोष्टी दुसऱ्यांनी सांगितल्यापेक्षा आपण स्वतः जेव्हा करतो ना तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याचे अनुभव आपल्याला येत असतात. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.